मोहोळ तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था झालेली पाहून शिवसेना शिंदे गटाचे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मोहोळ तालुक्यातील जनतेला वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना सोबत घेऊन तालुक्याला सुजलाम सुफलाम करत जनतेची मान उंचावली पाहिजे असे काम करणार असल्याचे सांगितले. त्यावेळी राजू खरे यांनी मोहोळ व पंढरपूर तालुक्यातील रस्त्यांना आणलेल्या निधीची माहिती दिली. पहा.
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाच्या शेतकऱ्याशी निगडीत असणारे अनेक प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती वेळोवेळी टाकले, निवेदनं दिली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मान्य रामदासभाई कदम, शिवसेनेचे माझे जीवाभावाचे मित्र व शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, या राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपान मामा भुमरे, या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील प्रचंड अशी रस्त्याची गरज होती. मी गेले वर्ष दोन वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झालं मोहोळमध्ये फिरत असताना शेतकरी रस्ता आणि पाणी मागायचा आणि मग या मतदारसंघामध्ये बाकीचे प्रश्न नंतर, पहिला रस्ता द्या, पाणी द्या. आणि मग ह्या सर्व गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो. गेल्या तीन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार माननीय संदीपान मामा भुमरे यांनी मला सहा कोटी रुपयाचा निधी दिला. काही लोकवर्गणीतून या मोहोळ मतदारसंघातले पंधरा ते वीस रस्ते आम्ही स्वतः तयार केले. पण तो रस्त्याची वाढती संख्या लक्षात घेता व या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकनेते, अनाथांचा नाथ एकनाथ हे या मोहोळ मतदारसंघासाठी धावून आले. आणि मग मोहोळ मतदारसंघासाठी मी मागणी केल्याप्रमाणे जवळजवळ साठ रस्त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच्या सूचनेनुसार संदीपान मामा भुमरे व गिरीश महाजन या दोन्ही मंत्री महोदयाच्या खात्यातून व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळातून असा एकूण मला या मोहोळ मतदारसंघासाठी दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी दिला. तो निधी पानंद रस्त्यासाठी चार कोटी चौतीस लाख रुपये, पानंद रस्ता पंच्याण्णव झिरो पाच ह्या हेडखाली दोन कोटी रुपये, पंच्याऐंशी पंधरा पानंद रस्ता याच्यासाठी ख जे ग्रामीण भागातले खडीकरणाची कामं पर किलोमीटर वीस लाखाप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांनी मागणी भरपूर केली होती, पण निधीची अव कमी कमतरता असल्याकारणानं पुढील वेळेला तुझा विचार करतो म्हणून आता मला त्यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला. मग जिल्हा नियोजन मंडळाकडून एक कोटी रुपयाचा निधी मला या मोहोळ मतदारसंघासाठी मिळाला. असा एकूण दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी व गेल्या दोन महिन्यापूर्वी आणलेला सहा कोटी रुपयाचा निधी असा जवळजवळ साडे सोळा कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आमदार भरत गुशेठ गोगावले, संदीपान मामा भुमरे आणि गिरीशभाऊ महाजन गेले चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना माझ्यासारख्या एक साध्या शिवसैनिकाला, मी काय ग्रामपंचायत सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा मेंबर नाही, मी काय आमदार नाही, मी खासदार नाही, परंतु सर्वसामान्य शिवसैनिक या मोहोळ मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन शासन दरबारी ज्यावेळी मी भांडत होतो त्यावेळेला मला एकंदरीत मी केलेल्या चौतीस वर्षाच्या कामाचा लेखाजोखा हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि रामदासभाई कदम साहेबांना माहीत होता. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या मागणीनुसार मला निधीची कमतरता पडू दिली नाही आणि आज जवळजवळ सोळा ते सतरा कोटी रुपयाचा निधी हा या मोहोळ भागासाठी आणला. हा जो निधी आणला, ह्या निधी आणण्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की गेले कित्येक वर्ष झालं ह्या गावामध्ये इथल्या राजकीय व्यवस्थेनं जाणीवपूर्वक दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि मग या लोकांना जिरीला आणायचं की कारण यांची मतं आम्हाला पडत नाहीत, हे मतं विरोधकाला पडतायत, मग या लोकांचे रस्ते करायचे नाहीत, हे लोक तर खड्ड्यातनं रस्ता का रस्त्यातनं खड्ड्यातनं आले, जीवन मरणाची यातना भोगत होते. अशी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावामधून सतत तिन्ही निवडणुकीमध्ये हे विद्यमान जी ज्यांची मोहोळ मतदारसंघावरती हुकूमत सत्ता आहे त्या लोकांनी ह्या चाळीस पन्नास गावात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं. आणि नेमकं हेच कारण मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणलं की साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि मग आपण ह्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर मग कधी पूर्ण करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि जवळजवळ आज आपल्याला सोळा ते सतरा कोटी रुपये हे जिथं कामच झाली नाहीत गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये अशा गावामध्ये हा निधी दिला. एक प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि मी मुख्यमंत्री महोदयांचे, माननीय गिरीश महाभाऊ महाजन साहेबांचे, माननीय माझे जीवाभावाचे मित्र भरतशेठ गोगावले साहेबांचे आणि आदरणीय माझे राजकीय गुरु ज्यांच्या सहवासात मी गेली चौतीस वर्ष काढले ते आदरणीय रामदासभाई कदम सतत मला मोहोळला निधी मिळावा म्हणून प्रत्येक मंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं स्वतःच्या लेटरहॅडवर निधीची मागणी करून माझ्यासाठी निधी द्या म्हणून भांडतात. आणि मी आज आनंदाची गोष्ट सांगतोय की आज आज सोळा कोटी रुपयाचा निधी आणला, परंतु ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे बसून राहिलेला बराचसा अनुशेष हा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भरून काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.